नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे अद्वैतने ऑफिसचा एम्प्लॉई म्हणजेच विक्रांत याच्याकडे एक चिठ्ठी लिहून कलाच्या घरी पाठवलेलं असतं. विक्रांत कलाच्या घरी आलेला असतो आणि कला त्या विक्रांतला आतमध्ये बोलवते आणि म्हणते की मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. असं म्हटल्यानंतर विक्रांत म्हणतो, नको नको, माझ्याकडे वेळ नाही आहे, परंतु सर मात्र खूप चिडलेले आहेत, त्यांनी ही चिठ्ठी तुम्हाला द्यायला सांगितली आहे, त्यामुळे या चिठ्ठीचं उत्तर तुम्ही प्लीज आत्ताच्या आत्ता इथे द्या, म्हणजे उत्तर घेऊन मी लगेच ऑफिसला मला सरांनी बोलवलेलं आहे. कला ती चिठ्ठी पूर्णपणे वाचते आणि वाचता वाचता मनामध्ये म्हणते की ऑर्डर सोडणे हा अद्वैत चांदेकरचा आवडता छंद आहे. एकदा मी याला सांगितलं की बायको म्हणून जोपर्यंत हक्काने आणि मानाने मला मा-, घरामध्ये घेऊन येत नाही आहे तोपर्यंत मी घरात येणार नाही, स्पष्टपणे सांगितले तरीसुद्धा लोकांकडे हा चिठ्ठ्या कशाला पाठवत असेल म्हणून कलाला राग आलेला असतो. विक्रांतला मात्र ती काही म्हणत नाही आणि म्हणते, हो हा जस्ट एक मिनिट, मी चिठ्ठीचं उत्तर लगेच लिहून तुमच्याकडे देते. आणि ती चिठ्ठी लिहित असताना विचार करते की नवीन नवीन तरी कागद कशाला घ्यायचा बरं, याच कागदावरती मी लिहिणार असं म्हणून त्या चिठ्ठीवरती ती रिटर्न रिटर्न करते आणि त्याच्यावरतीच मागे लिहून उत्तर देते की मी नाही येत जा, आणि खाली लिहिलेलं असतं कला खरे. आणि ती घाईघाईने चिठ्ठी परत त्या विक्रांतकडे देते आणि म्हणते की हे बघा, या चिठ्ठीवरती मी उत्तर लिहिलेलं आहे, तुम्ही सरांना नेऊन द्या. विक्रांत म्हणतो ठीक आहे, मी सरांना उत्तर देतो आणि कला त्यांना thank you बोलते. विक्रांत तिथून निघून गेलेला असतो. त्यानंतर कला मनामध्ये म्हणते की हे बघ चांदेकर, तू कितीही काहीही प्रयत्न कर आणि कितीही ठरवलं ना मला ऑफिसमध्ये किंवा घरामध्ये बोलवण्याचं, परंतु मी घरामध्ये येणार नाही आणि ऑफिसमध्ये तर नाहीच नाही. जेव्हा तू मला स्वतःच्या मनाने जेव्हा तू ॲक्सेप्ट करशील की मी तुझी बायको आहे, तेव्हाच मानाने जेव्हा तू मला घरी घेऊन येईल ना तेव्हाच मी घरामध्ये पाऊल ठेवेल आणि ऑफिसमध्ये सुद्धा, तोपर्यंत मी कुठेही येणार नाही. आता कलाची कला काहीतरी काम करत असते, आवरावर सुरू असते. संगीता येते आणि संगीता म्हणते की जावई बापूंनी तुला ऑफिसमध्ये बोलवलं आहे ना, त्यासाठी घरी माणसंसुद्धा पाठवले आहेत, त्यांचं बोलवणं आलं आहे, तू जा. कला म्हणते की अगं आई, तू त्यांचा त्यांची बाजू कशाला घेत आहे, जावई बापू जावई बापू, तू अजिबात प्रयत्न करू नकोस, मी जाणार नाही.